लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक मंथनवार सर आहेत. त्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे. त्यांनी पाहिलेलं जरी नसेल परंतु त्यांचे वडील हे लहानू भक्त आहेत, सत्यदेव बाबाचे सुद्धा उपासक आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला अनुभव ते आपल्याला सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानू बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
मी अजय विजयराव मंथनवार, वर्धेला राहतो आणि नोकरी नरखेडजवळ बेलोणा म्हणून आहे, त्या ठिकाणी मागील 23 वर्षापासून कार्यरत आहे.
अच्छा.
लहानपणापासून आमच्या इथे गुरुदेव सेवा मंडळच्या माध्यमातून कार्य सुरू आहे.
हो हो
रोजची प्रार्थना, ध्यान आणि या अनुषंगाने बाबांमुळे आम्ही लहानपणापासून लहानुजी महाराजांच्या समाधीचं दर्शन, नेहमी टाकरखेडला जाणे, हे सर्व कार्य अविरत सुरू आहे.
हो हो
तर लहानुजी महाराजांचे बरेचसे अप्रत्यक्षरित्या आम्ही असं समजतो की आमची जी काही आज प्रगती आहे किंवा जी काही आम्ही सुखात आहोत ही सर्व बाबाजींची पुण्य आहे.
बर बरोबर.
आपली काहीही ताकद नसताना या लहानुजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, परमहंस सत्यदेव बाबा यांच्या आशीर्वादानेच आजपर्यंत सर्व सुव्यवस्थित झालेलं आहे.
नाही, बरोबर आहे.
दरवर्षी टाकरखेडला 2-4दा जाणं असतेच, पुण्यतिथीला, जयंतीला आणि मधोमधी जाणे होते.
हो बरोबर.
मला असं आठवते की माझ्या जीवनातला एक विशेष अनुभव, मी लहान होतो, आर्वीला आम्ही राहायचो, आमच्या बाबाजवळ MET होती आणि एक दिवस दर्शनासाठी म्हणून आर्वीवरून आई, बाबा आणि मी METने आम्ही टाकरखेडला गेलो.
बरं.
तर बाबांनी नवीन नवीन MET घेतली होती, चालवण्याचा तेवढा काही अनुभव नव्हता, पण चालवत होते.
बरं.
तर त्यावेळेस जुन्या ठिकाणी, जुनं म्हणजे जे प्रवेशद्वार आहे या बाजूचं, तुकडोजी महाराजांच्या पुतळ्यासमोरचं, तिथं असा चढाव होता.
हो बरं.
तर ते बाबांना काही गवत नाही, चढावरून MET बाबांनी वरती नेली. आता आई, बाबा आणि मी मधात बसून होतो, दुसऱ्या तिसऱ्या वर्गात असेल. MET अर्ध्यात गेली ना अर्ध्यातून ती वापस आली, MET पडली, आई उतरली, एका बाजूला मी खाली, माझ्या अंगावर बाबा आणि त्याच्यावर MET.
हो बर. हां बर.
लहानसाच होतो, छोटूसा जीव असून त्यावेळेस म्हणजे अत्यंत वेदनेने तळमळलो.
हो
तर माझ्या या बरगड्या वगैरे दिसून राहिल्या, तर इतका भार पडला होता.
बर.
तर सर्व लोक आले, उचललं आणि काही नाही, त्या तिथे समोर बसवलं, लहानुजी बाबांचं तीर्थ पाजून दिलं.
10 मिनिटात ओके. म्हणजे हा चमत्कार होता, म्हणून काहीच नाही झालं, कोणालाच काहीच नाही झालं.
हो, हो, हो.
तो एक अनुभव झाला. त्यानंतर नरखेडवरून दरवर्षी ते आपला महाशिवरात्रीला टाकरखेडला जायचं. ते एक वेळा आमचे मित्र होते प्रशांत क्षीरसागर म्हणून आणि माझी फॅमिली, आम्ही दोघे मिळून टाकरखेडला जाऊ. काय तो दिवस होता माहीत नाही, बाबाजीला काय करून घ्यायचं होतं, काय आमच्यावर विघ्न होतं विशेष म्हणजे ते टाळायचं होतं माहीत नाही.
बर.
रस्त्याने जाता जाता थोडासा गाडीचा अपघातही झाला, गाडीचा साईड मिररही फुटला. असं करता करता टाकरखेडला गेलो, देवदर्शन घेतलं आणि फराळ वगैरे केला तिथचा, सर्व व्यवस्थित तेव्हापर्यंत. त्यानंतर मग निघालो, 2 तास थांबलो असं तिथे, निघालो तर आमची गाडीच चालू नाही होई. गाडी काय झालं, गाडी सर्व व्यवस्थित होती, धक्का मार हे कर काहीच नाही, बॅटरी पूर्ण डाऊन.
बरोबर.
खूप म्हणजे 1-2 तास आमचे तिथंच गेले. आता कसं करावं, याला फोन लाव त्याला फोन लाव. नंतर मग नकळत एक व्यक्ती त्या ठिकाणी आला, ते टाकरखेडचे होते.
बर.
काहून दादा काय झालं, म्हटलं यार अशी अशी गाडीची कंडिशन झाली म्हटलं. तर त्या बिचाऱ्याने मग आपल्या गाडीवरचे माणसं आणले, त्या बॅटरी चालू करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. असं करता करता 5 वाजले. म्हणजे मी 12 वाजता टाकरखेडमध्ये पोहोचलो, तो 3 वाजता नरखेडला पोहोचलो, मग 5 वाजेपर्यंत बाबाजी तिथंच थांबून ठेवलं.
असं.
आणि 5 वाजता मग आर्वीवरून एक सद्गृहस्थ आले, त्यांना धामंत्रीला दर्शनासाठी चालले होते.
बर.
काहून दादा काय झालं म्हणे, म्हटलं असं, अरे हे काय म्हणे, त्यानं 2 मिनिटात बॅटरीचं काम करून दिलं माझ्या, 2 मिनिटात गाडी चालू करून दिली.
पहा.
आम्ही आश्चर्य करत आलो, सर्व बरोबर होतं ना आतापर्यंत. म्हणजे याचा अर्थ असा की बाबाजीले मला त्या दिवशी माझ्या कुटुंबावरचं म्हणा किंवा माझ्यावरचं कुठलं तरी विघ्न टाळायचं होतं, मला 5 वाजेपर्यंत तिथंच खोळंबून ठेवलं.
खोळंबून ठेवलं. खोळंबून ठेवलं.
तिथून टाप मारला, डायरेक्ट डायरेक्ट नरखेडात पोहोचलो, कुठेही काही त्रास नाही ना काही नाही.
बरोबर.
अशी ही बाबाजीची पुण्याई, बाबाजीची कृपा, असे अनेक अनुभव घडत गेले आणि त्या प्रसंगातूनच आपण शिकत जातो.
प्रसंग आहे.
फक्त आपण आपल्या मनाने बाबाजीजवळ एकरूप व्हावं, सर्व बाबाजीवर सोडून द्यावं, बाबाजी सर्व बरोबर करते.
बर. हो. बरोबर.
एवढेच. जय गुरु.
हा एक संदेश तुम्ही तरुण पिढीला देऊ इच्छिता.
हो हो हो,
तर लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देशच हा आहे की ज्या व्यक्तींना अनुभव आहे, आता जसं तुमच्या वडिलांचे अनुभव आपण आत्ताच आधीच्या एपिसोडमध्ये घेतले, ज्येष्ठ व्यक्ती आहेत, त्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे, सत्यदेव बाबांचे ते उपासक आहेत आणि त्यांनी जे काही अनुभव सांगितले, तर यांच्या अशा लोकांच्या नजरेमधून आणि तुम्हाला जे काही अनुभव आले, तर या अनुभवांमधून तरुण पिढीपर्यंत हे संत लोक यांचं काय महात्म्य आहे, काय अधिकार आहे, हा अधिकार त्यांचा पोहोचला पाहिजे बा तरुण पिढीपर्यंत, हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली आणि अनेक लोकांपर्यंत याचा प्रसार आणि प्रचार व्हावा बा हा एक उद्देश आहे. जसं आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर यांनी आपल्या लहानुजी लीलामृत एका ग्रंथामध्ये, समर्थांच्या ग्रंथामध्ये जे काही अनुभव साक्षात्कार लिहिले, त्यांच्याकडे तर प्रचंड साठा होता अनुभवांचा, साक्षात्कारांचा, अनेक लोकांचे त्यांनी कलेक्शन केलं, त्या काळामध्ये प्रचंड मेहनत घेतली, त्याची पुण्याई म्हणून एक लहानुजी लीलामृत साकारलं गेलं.
बरोबर आहे. अनुभवांचा साठा.
तर त्या लहानुजी लीलामृतमध्ये बरेचसे तुमच्यासारखे आहे, काकाजीचे अनुभव आहे, हे येऊ नाही शकले.
बरोबर.
रामकृष्ण दादांना माहीत असून सुद्धा येऊ नाही शकले, नाही इलाज होता, कारण का तो ग्रंथ आहे. तो ग्रंथ जर फार विस्तार स्वरूपात जर घेतो म्हणलं तर वाचकाला तो रसाळ वाटणार नाही आणि काय होईल ते वाचताना अडचणी होईल, त्याला मर्यादा येईल.
बरोबर आहे.
तर त्या मर्यादा पाळून त्यांनी केला. तर मी बाबाजीचं काम असं समजतो की रामकृष्ण दादांचं उरलेलं जे काम आहे ते या माध्यमातून चालू आहे बा, आणि त्याचे एक भागीदार आपल्या सगळ्या लोकांना करून घेतलं बाबाजीनं.
बरोबर.
आणि आपलं हे काम, बाबाजीचं काम राहिलेलं उरलेलं काम हे सुरू करण्याचं भाग्य आपल्या लोकांना लाभलं असं एक मी समजतो या माध्यमातून. आणि आजच्या युगाला जे मीडियाचं माध्यम आहे या माध्यमातून हे काम आपलं सुरू आहे. आणि बाबाजीची कृपा याच पद्धतीनं सदैव अशीच राहावी ही मनोमन त्यांच्या चरणी प्रार्थना करतो ना. आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. जय गुरु, जय लहानुजी.
जय जय लाल.